सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी या विषयातील घटक क्रमांक तीन आकृती पूर्ण करा या घटकावरील प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण आजच्या तासिकेत पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आकृती पूर्ण करा या घटकावरील प्रश्नामध्ये जी प्रश्न आकृती दिलेली असते या प्रश्न आकृतीमध्ये सुरुवातीची जी आकृती असते त्या आकृतीमध्ये चार समान भाग केलेले असतात. या चार समान भागापैकी तीन भागांमध्ये काहीतरी नक्षी किंवा चित्र काढलेलं असतं. त्यावरून त्यातील एक रिकाम्या भागात कोणता आकार असू शकतो हे आपल्याला ओळखायचं असतं. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीचं मुलांना तुम्ही निरीक्षण करायचे. या प्रश्न आकृतीतील हा पहिला भाग आहे, हा दुसरा चौकोन आहे, त्यानंतर हा तिसरा चौकोन आणि हा जो चौथा रिकामा चौकोन दाखवलेला आहे. तर या रिकाम्या चौकोनात दिलेल्या पर्यायापैकी कोणता भाग येऊ शकतो हे आपल्याला ओळखायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या ठिकाणी या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून त्या रिकाम्या भागात पुढीलपैकी कोणता आकार येऊ शकतो हे तुम्ही चार्टच्या माध्यमातून निरीक्षण करून ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून मुलांना तुम्ही या ठिकाणी पाठवायचं देखील आहे. या ठिकाणी हा जो चौथा रिकामा भाग आहे या ठिकाणी कोणता आकार येऊ शकतो हे पुढे दिलेल्या पर्यायातून तुम्ही ओळखायचं आहे. त्यातून योग्य पर्याय क्रमांक तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचा आहे. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तरं आलेली आहेत. आता या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, ही जर रेषा मारून आपण या रेषेला जोडली तर आतल्या भागात एक चौरस तयार होत आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रत्येक भागातून आतमध्ये टोक असलेला एक बाण काढण्यात आलेला आहे आणि या बाणावर बाहेरच्या बाजूने एक अशी रेष आहे. असा आकार या ठिकाणी येऊ शकतो आणि हा जो आकार आहे हा आकार आपल्याला विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर डी मध्ये दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी हितश्री, आरोही, त्यानंतर दुर्वा, हिंदवी, अनन्या आणि अनुष्का या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे.
चला विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या प्रश्नात प्रश्नाकृतीचं निरीक्षण करून उत्तर काय येऊ शकतं हे ओळखून आलेलं उत्तर आपल्याला या ठिकाणी पाठवायचं आहे. हा जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, हा दोन हजार एकोणीस सालच्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण यापुढील प्रश्नाकृती ही पाहणार आहोत. तर या ठिकाणी प्रश्नाकृती प्रश्न क्रमांक बारावा प्रश्नाची प्रश्नाकृती आहे. ही प्रश्नाकृती मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी या प्रश्नाकृतीचं निरीक्षण करून या ठिकाणी हा जो रिकामा भाग आहे या रिकाम्या भागात पुढीलपैकी कोणता आकार या ठिकाणी बसू शकतो हे आपल्याला ओळखायचं आहे. आणि त्यानंतर आलेलं उत्तर मुलांनो तुम्ही या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. या ठिकाणी प्रश्नाकृतीचं निरीक्षण करा आणि त्या ठिकाणी रिकाम्या भागामध्ये कोणता आकार येऊ शकतो हा आपल्याला ओळखायचा आहे. त्यानंतर आलेला आलेलं उत्तर मुलांनो तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. या ठिकाणी तीन भागांमध्ये आकृ भौमितिक आकार काढलेले आहेत. त्यानंतर एक भाग रिकामा आहे, तर या रिकाम्या भागात कोणता आकार येऊ शकतो हे आपल्याला ओळखून आपलं उत्तर मुलांना या ठिकाणी ओळखायचं आहे. तर पहा, या ठिकाणी हा जो ही जी प्रश्नाकृती आहे या प्रश्नाकृतीत या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने जर बाहेरचे जर कोपरे पाहिले मुलांनो, या ठिकाणी अशा पद्धतीचा आकार बाहेरील कोपऱ्याच्या बाजूने आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी असाच सुरुवातीला वक्र भाग काढायचा आहे. त्याला आतमध्ये रंग दिलेला असेल आणि त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला एक रेष आपल्याला काढायची आहे. तर असा वक्र भाग पहा या ठिकाणी आहे. पर्याय नंबर बी मध्ये आहे, पर्याय नंबर सी मध्ये आहे, परंतु हे जे बाण आहेत हे बाण या ठिकाणी नको होते, म्हणून पर्याय नंबर सी हा या ठिकाणी बाद होत आहे आणि पर्याय नंबर डी देखील या बाणामुळे बाद होत आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी ही रेष अशी जोडली जाईल आणि त्यानंतर या बाजूला जे बाण आहेत तसेच बाण या ठिकाणी काढले जातील आणि तसे बाण विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर ए मध्ये दिसत आहेत, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे असणार आहे. बी हा पर्याय देखील या ठिकाणी चुकीचा असणार आहे, म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पलक, हितश्री, त्यानंतर आरोही या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. त्यासोबत अनन्याचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हे जे बाण आहेत, बाणांची जी दिशा आहे या दिशेवरून आपल्याला उत्तर मिळणार आहे. या ठिकाणी हे जे बाण आहेत असेच बाण या ठिकाणी येणार आहेत. म्हणून पर्याय नंबर ए मध्ये त्या पद्धतीचे बाण आपणास दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे असणार आहे. हिंदवी आणि वर्षा यांचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. आदितीचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी मुलांनो अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक तेरा हा मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तेराव्या प्रश्नामध्ये या ठिकाणी तीन भागामध्ये काहीतरी आकार काढण्यात आलेले आहेत, परंतु हा जो एक भाग आहे हा पूर्णपणे मोकळा या ठिकाणी सोडलेला आहे. तर या रिकाम्या भागात पुढीलपैकी कोणता आकार येऊ शकतो हे मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. तर पहा प्रश्न क्रमांक तेरा, या ठिकाणी रिकाम्या भागात कोणता आकार येऊ शकतो हे तुम्ही ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जर तुम्ही तिन्ही भागाचं निरीक्षण केलं तर या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागेवर कोणता भाग येऊ शकतो हे आपल्या लक्षात येणार आहे. तर पहा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी परिणाम पहिला जो हा चौरस आहे यामध्ये मा अर्धा चेहरा आलेला आहे, त्यामुळे इकडच्या भागात देखील उरलेला अर्धा चेहरा येणार आहे. म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीने हा चेहरा असणार आहे. म्हणून असा हा जो भाग आहे, तर पहा विद्यार्थ्यांनो, असा हा आकार आपणास कुठे दिसत आहे ओळखायचा आहे. तर प्रश्न क्रमांक तेरावा आपण पाहत आहोत. तेराव्यामध्ये बी पर्यायात ही जी खाली जागा सुटलेली ही जागा सुटायला नको होती, म्हणून पर्याय नंबर बी बाद होत आहे. त्यानंतर या ठिकाणी चे पर्याय नंबर सी मध्ये हा जो तोंडाचा भाग आहे याचा आकार उलट पद्धतीने काढण्यात आलेला आहे आणि डी मध्ये देखील तोंडाचा आकार चुकलेला आहे, परंतु पर्याय नंबर ए मध्ये हा अतिशय योग्य आकार आपणास दिसत आहे. म्हणून प्रश्न क्रमांक तेरा साठी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे असणार आहे. या ठिकाणी अनुष्का, हितश्री, आरोही, वर्षा, दुर्वा, हिंदवी, पलक, अनन्या, विश्वास, रामेश्वरी या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढील चौदावा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर चौदावा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. प्रश्न क्रमांक चौदा यामध्ये आपणास तीन भागांमध्ये एक आकार काढण्यात आलेला आहे, परंतु हा जो चौथा भाग आहे हा रिकामा राहिलेला आहे. तर या रिकाम्या भागात पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील आकार येऊ शकतो हे मुलांना आपल्याला ओळखायचं आहे.
चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी निरीक्षण करून प्रश्न क्रमांक चौदासाठी उत्तर काय असू शकतं हे तुम्ही चार्टच्या माध्यमातून तुमचं उत्तर मुलांनो या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी हा जो रिकामा भाग राहिलेला आहे या रिकाम्या भागात कोणता आकार येऊ शकतो हे निरीक्षण करून मुलांना आपल्याला या ठिकाणी उत्तर शोधायचं आहे. पहा, या ठिकाणी आता आपण कोणता आकार येऊ शकतो हे पाहण्यासाठी आपण उ-, उरलेल्या तीन भागामध्ये जे भौमितिक आकार काढलेले आहेत त्याच भौमितिक आकारात पूर्ण होणारी आकृती या ठिकाणी मुलांना पूर्ण करून घेऊया. या ठिकाणी आकृती पूर्ण करत असताना अशा पद्धतीने हा आकार मुलांनो या ठिकाणी तयार होणार आहे. तर या ठिकाणी हा आकार तयार झाल्यानंतर यामध्ये उभ्या रेषा देखील असणार आहेत आणि असा आकार मुलांनो पहा या ठिकाणी या मोकळ्या भागेत उभ्या रेषा आलेल्या नाहीत म्हणून पर्याय नंबर ए बाद होत आहे. या ठिकाणी हा रंगवलेला भाग पाहिजे होता म्हणून पर्याय नंबर बी बाद होत आहे. पर्याय नंबर सी मध्ये रेषा ह्या आडव्या काढण्यात आलेल्या आहेत, रेषा आडव्या नसून उभ्या पाहिजे होत्या म्हणून पर्याय नंबर सी बाद होत आहे. आणि पर्याय नंबर डी मध्ये हा जो भाग दिसत आहे हा असाच भाग या ठिकाणी असणार आहे. म्हणून प्रश्न क्रमांक चौदा साठी या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर डी हे असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आरोही, वर्षा, विश्वास, दुर्वा, अनुष्का, रामेश्वरी, अनन्या, हितश्री तसेच पृथ्वीराज, त्यानंतर पलक, वर्षा, अनुष्का, हिंदवी या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न क्रमांक पंधरा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील पंधरावा प्रश्न मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी पंधराव्या प्रश्नामध्ये जे या चौरसाचे चार समान भाग केलेले आहेत, तीन भागामध्ये काही भौमितिक आकार काढलेले आहेत आणि हा जो एक भाग आहे हा रिकामा ठेवलेला आहे. तर या रिकाम्या भागात कोणता आकार येऊ शकतो हे मुलांनो आपल्याला ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर तुम्ही या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून पाठवायचं देखील आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पंधरा यामधील प्रश्नाचं निरीक्षण करून या ठिकाणी रिकाम्या जागेत कोणता आकार येऊ शकतो हा तुम्ही ओळखायचा आहे आणि आलेलं उत्तर चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे.
या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तरं पाठवलेली आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी कोणता आकार येऊ शकतो हे आता आपण समजून घेऊया. विद्यार्थ्यांनो, हा जो पहिला चौरस आहे यामध्ये हा जो आकार आहे अगदी तसाच आकार या ठिकाणी दुसऱ्या चौरसात आलेला आहे आणि तसाच आकार तिसऱ्या चौरसात देखील आहे. म्हणजे असाच आकार या ठिकाणी या चौथ्या चौरसात येणं आवश्यक आहे. तर पर्याय नंबर एमध्ये पाहिलं तर हा आकार या ठिकाणी जुळत नाही, म्हणून पर्याय नंबर ए बाद होत आहे. पर्याय नंबर बीमध्ये आतमध्ये गुणाकाराचं चिन्ह पाहिजे होतं, तर इथं अधिकचं चिन्ह असल्यामुळं बी देखील बाद होत आहे. पर्याय नंबर सीमध्ये आतल्या ज्या रेषा आहेत ह्या वेगळ्या आलेल्या आहेत आणि पर्याय नंबर डीमध्ये हा आकार या ठिकाणी तंतोतंत जुळणार आहे, म्हणून प्रश्न क्रमांक पंधरा साठी पर्याय नंबर डी हे उत्तर असणार आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी हिंदवी, आरोही, वर्षा, नरेंद्र, अनुश्री, पलक, त्यानंतर वर्षा, पृथ्वीराज, दुर्वा, त्यानंतर नारायण, नंतर नरेंद्र, अनुश्री, रामेश्वरी, हितश्री, अनन्या, विश्वास, आदिती आणि अनुष्का या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या हा जो प्रश्न होता आपण आत्ता सोडवलेला हा दोन हजार अठरा सालच्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील सोळावा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतील सोळाव्या प्रश्नातील जी प्रश्न आकृती आहे विद्यार्थ्यांनो, ही प्रश्न आकृती तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती या तीन भागामध्ये आकृती काढलेली आहे आणि हा जो चौथा भाग आहे या ठिकाणी कोणता आकार येणार आहे हे मुलांनो आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी चौथ्या भागात येणारा आकार पुढील चार पर्यायापैकी कोणता असू शकतो हे तुम्ही ओळखायचं आहे आणि तुमचं आलेलं उत्तर या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून पाठवायचं देखील आहे. प्रश्न क्रमांक सोळा, या प्रश्नाकृतीचं निरीक्षण करून या रिकाम्या भागात कोणता आकार येऊ शकतो हे मुलांनी ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर चार्टच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी पाठवायचं देखील आहे. मुलांनो, या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर या ठिकाणी पहा मुलांनो, हा जो आकार आहे या आकाराची पाण्यातील प्रतिमा या ठिकाणी दिसत आहे. म्हणून या ठिकाणी हा जो वरचा भाग आहे याची पाण्यातील प्रतिमा खालच्या भागात येणार आहे आणि म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर हे आपण दिलेल्या पर्यायातून पाहिलं तर डी हा पर्याय या ठिकाणी योग्य असू शकणार आहे. म्हणून प्रश्न क्रमांक सोळासाठी डी हा पर्याय या ठिकाणी अचूक असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर रामेश्वरी, हितश्री, हिंदवी, अनन्या, विश्वास, आदिती, अनुष्का, आरोही, अनन्या, पलक, आदिती, दुर्वा, पृथ्वीराज, अनुष्का, त्यानंतर हिंदवी, नरेंद्र, त्यानंतर हितश्री, नय नारायण या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. त्यासोबत रामेश्वरीचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न क्रमांक सतरावा आहे हा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक सतरावा मुलांना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी चार भागापैकी तीन भागात काही भौमितिक आकार काढण्यात आलेले आहेत, परंतु हा चौथा भाग रिकामा आहे. मग या चौथ्या भागात कोणता आकार येऊ शकतो हे मुलांना तुम्ही ओळखायचं आहे आणि त्यानंतर आलेलं उत्तर या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कोणता आकार येऊ शकतो याचं निरीक्षण करायचं आहे आणि आलेलं उत्तर चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. चला तर मुलांनो, या ठिकाणी या आकृतीचं स्पष्टीकरण आता आपण समजून घेऊया. या ठिकाणी ही या कोपऱ्यातून येणारी रेष ही सरळ या बाजूनी जाणार आहे. तसेच या ठिकाणी ही जे बाणांचं जर सिम्बॉल पाहिलं आपण, पहा हा बाण त्याच्या पुढे असणारा बाण एकाच दिशेला आहे, त्यानंतर खालचा बाण आणि इकडचा बाण एकाच दिशेला टोक आहे, म्हणून वरून येणारा हा जो बाण आहे या बाणाचं टोक असं खाली असणार आहे. त्यानंतर ह्या बा वर इकडे जाणाऱ्या बाणाचं टोक इकडे असणार आहे. म्हणून या ठिकाणी या अशा पद्धतीचे बाण आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये दिसत आहे. म्हणून प्रश्न क्रमांक सतरा यासाठी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर चार डी हे असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आदिती, नारायण, रामेश्वरी, हितश्री, अनुष्का, वर्षा, पृथ्वीराज, फलक, आरोही, दुर्वा, अनन्या, त्यानंतर रामेश्वरी, नरेंद्र, हिंदवी, अनुष्का, पृथ्वीराज या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तसंच कार्तिकीचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक अठरा आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतील अठरावा प्रश्न मुलांनो या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. या अठराव्या प्रश्नातील प्रश्नाकृतीमध्ये हा जो रिकामा भाग आहे या रिकाम्या भागामध्ये कोणत्या प्रकारचा आकार येऊ शकतो हे मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, पुढे दिलेले चार पर्यायापैकी कोणत्या पर्यायातील उत्तर या ठिकाणी या रिकाम्या भागात येऊ शकतं हे तुम्ही ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे.
चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीतील ह्या रिकाम्या भागात कोणता आकार येऊ शकतो हे तुम्ही ओळखून तुमचं उत्तर चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. या ठिकाणी आता आपण हा प्रश्न समजून घेऊया. या प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांनो वरच्या बाजूच्या ज्या रेषा आहेत त्या खाली येताना या कोपऱ्यामध्ये एकत्र आलेल्या आहेत. अगदी त्याच पद्धतीने इकडच्या बाजूच्या रेषा देखील याच पद्धतीने एकत्र येणार आहेत आणि असा अशा पद्धतीने हा आकार मुलांनो तयार होणार आहे. आणि हा आकार विद्यार्थ्यांनो आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहे. पर्याय नंबर म्हणून प्रश्न क्रमांक अठरासाठी पर्याय नंबर बी हे उत्तर असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर कार्तिकी, आदिती, पृथ्वीराज, अनुष्का, नरेंद्र, त्यानंतर वर्षा, हिंदवी, दुर्वा, अनन्या, आरोही, पलक, कार्तिकी, आदिती, रामेश्वरी, हितश्री, अनुष्का, गौरव, त्यानंतर हरीश, रामेश्वरी या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील एकोणीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक एकोणवीस हा आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे. तर एकोणीसाव्या प्रश्नामध्ये जर निरीक्षण केलं तर तीन भागांमध्ये वेगवेगळे आकार काढलेले आहेत आणि हा जो चौथा भाग आहे या चौथ्या भागामध्ये कशा प्रकारचा आकार येऊ शकतो हे आपल्याला ओळखायचं आहे. पुढे चार पर्याय दिलेले आहेत. या चार पर्यायापैकी कोणत्या भा पर्यायातील आकार या ठिकाणी येऊ शकतो हे मुलांना आपल्याला प्रश्न क्रमांक एकोणीससाठी ओळखायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दिलेल्या पर्यायांचं तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि त्या ठिकाणी उत्तरात कोणता पर्याय येऊ शकतो हा ओळखून तुम्ही चार्टच्या माध्यमातून तुमची उत्तरं या ठिकाणी पाठवायची आहेत. यानंतर या ठिकाणी रिकामी जी जागा आहे त्या ठिकाणी येणारा आकृतीचा भाग आपल्याला ओळखायचा आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण निरीक्षण करून या ठिकाणी कोणता भाग येऊ शकतो हे आता आपण पाहूया. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर या ठिकाणी पहा हा काळा भाग रंगवलेला आहे, तर इकडे काळा भाग इकडच्या बाजूला गेलेला आहे, म्हणून हा जो पांढरा चौकोन आहे म्हणून इकडच्या बाजूला असणारा चौकोन हा देखील पांढराच असणार आहे. त्यानंतर हा जो पांढरा अर्धवर्तुळाचा भाग होता तो वरती आलेला आहे आणि हा रंगवलेला अर्धवर्तुळाचा भाग मुलांनो या ठिकाणी खालच्या बाजूला येणार आहे. अशा पद्धतीने हा भाग रंगवलेला भाग आणि खाली पांढरा भाग असणार आहे. त्यानंतर आता जर या पद्धतीने पाहिलं तर आपल्याला पर्याय नंबर एमध्ये तसे आकार दिसत आहे. पर्याय नंबर बीमध्ये हा रंगवलेला भाग इथं नसणार आहे म्हणून पर्याय नंबर बी बाद होत आहे. त्यानंतर पर्याय नंबर सीमध्ये जर पाहिलं तर रंगवलेला भाग आणि हा भाग बरोबर आहे. त्यानंतर डीमध्ये देखील हा भाग आपल्याला बरोबर दिसत आहे, परंतु या ठिकाणी असा रंगवलेला टिपका नसणार आहे म्हणून पर्याय नंबर डी बाद होत आहे. या ठिकाणी ए आणि सी ह्या दोन पर्यायातून आपल्याला उत्तर काढायचं आहे. या ठिकाणी हा जो खालच्या बाजूनी अशा पद्धतीने हा भाग येत खाली चौकोन हा खालच्या बाजूला असणार आहे मुलांनो, परंतु इथं चौकोन हा वरती आल्यामुळे पर्याय नंबर ए बाद होत आहे आणि पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी प्रश्न क्रमांक एकोणीससाठी सी हे योग्य उत्तर रामेश्वरी, वर्षा, गौरव, त्यानंतर आरोही, हिंदवी, पृथ्वीराज, रामेश्वरी, अनुष्का, पलक, हरीश, वर्षा, दुर्वा, अनन्या, आरोही या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्यानंतर कार्तिकीचंही देखील उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील विसावा प्रश्न आकृती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तीन भागामध्ये वेगवेगळे भौमितिक आकार काढलेले आहेत आणि हा चौथा भाग रिकामा दाखवलेला आहे. तर या रिकाम्या भागात पुढीलपैकी कोणता आकार बसू शकतो हे आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न दोन हजार एकवीस सालच्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी रिकाम्या जागात रिकाम्या जागेमध्ये कोणता आकार येऊ शकतो हे आपण ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं देखील आहे. या ठिकाणी आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण केल्यानंतर आपल्याला रिकाम्या जागी कोणता भाग येऊ शकतो हे आपल्याला ओळखता येणार आहे. या ठिकाणी दिलेल्या प्रश्न आकृतीचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे. प्रश्न आकृतीतील उरलेल्या तीन भागांमध्ये कोणत्या प्रकारचे आकार आलेत हे तुम्ही लक्षात घेतले की त्यानंतर या रिकाम्या भागामध्ये कोणता आकार येऊ शकतो हे तुमच्या मुलांना लक्षात येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी या आतल्या केंद्रबिंदूपासून बाहेरच्या बाजूपर्यंत एक रेष येणार आहे. त्यानंतर हे आतलं वर्तुळ या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढचा जो आकार आहे या ठिकाणी ही रेष अशी जोडलेली असणार आणि ही रेष या पद्धतीने जोडलेली असणार आहे. अशा पद्धतीचा आकार विद्यार्थ्यांनो या ठिकाणी येणार आहे. आणि प्रश्न क्रमांक वीस मध्ये हा जो आकार आलेला आहे असा आकार आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये मुलांना दिसत आहे. म्हणून प्रश्न क्रमांक वीस या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे असणार आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर अनुष्का, त्यानंतर बुद्धघोष, पलक, दुर्वा, हिंदवी, कार्तिकी, गौरव, आदिती, पृथ्वीराज, हरीश, आरोही, वर्षा, अनन्या, त्यानंतर हितस या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हे प्रश्नातील रिकाम्या जागेवर कोणती आकृती येऊ शकते हे ओळखलेलं आहे. हितश्रीचंही देखील या ठिकाणी उत्तर बरोबर आलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, आकृती पूर्ण करा या घटकातील आज आपण प्रश्न क्रमांक अकरा ते वीस हे सोडवलेले आहेत. या ठिकाणी आकृती रिकाम्या जागेवर कोणती आकृती येऊ शकते याचं आपल्याला निरीक्षण करून योग्य उत्तर काढायचं असतं. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज आपण आजची तासिका थांबवणार आहोत. उद्या सकाळी गणित विषयाच्या तासिकेमध्ये आपण सकाळी सात वाजता परत भेटूया.